नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. बोगस मतदान करण्याची आम्हाला गरज नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कल्याणचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना आई आणि पत्नीनं दिल्या ओवाळून शुभेच्छा आणि प्रत्येकानं मतदान करण्याचं राजन विचारे यांचं मतदारांना आवाहन. राज्यात आज लोकसभा निवडणुकीचं पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान पार पडलं. मुंबईतील 6 मतदारसंघ, ठाणे, कल्याण, नाशिक, पालघर आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. मतदानाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आज राज्यातील शेवटचा टप्पा आहे. मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडावं. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या दूर झाल्या आहेत, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली. बोगस मतदान करण्याची आम्हाला गरज नाही. ज्यांना पराभव दिसतोय, ज्यांनी हत्यारं टाकली आहेत त्यांना अशी वक्तव्य सुचतायत, अशी टीका एकनाथ शिंदे यांनी यावेळी विरोधकांवर केली आहे. फतवे काढणं ही आश्चर्यकारक आहे, असं घडणं चुकीचं आहे. विकास आम्ही करतोय, कोणत्या जातीला धर्माला आम्ही विकासापासून लांब ठेवणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचं नेतृत्व करतायत. जे 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते नरेंद्र मोदींनी केलंय. युवा पिढी देश घडवणारी पिढी आहे, त्यांच्यासाठीच आम्ही काम करतो, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. युवकांनी बाहेर येऊन मतदान करावं असं आवाहन देखील एकनाथ शिंदे यांनी केलंय. ठाणे, कल्याण, भिवंडी हा युतीचा बालेकिल्ला आहे. ठाणे, पालघर आणि मुंबई या जिल्ह्यातील सर्वच जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येतील. बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही परत आणणार, असंही एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच उद्धव ठाकरे तोंडावर कधीच आपटलेत, आता त्यांची तोंडं फुटतील असा घणाघात शिंदेंनी केलाय.
आणि दीपक केसरकर किंवा इतर जे काही नेते आहेत त्यांनी देखील याच्यावर आरोप व्यक्त केलेला आहे.
खरं म्हणजे असं पहिल्यांदाच पाहायला मिळतं आहे की फतवे काढण्याचा प्रकार. खरं म्हणजे धार्मिक जे लोक आहेत त्यांना धार्मिक अधिष्ठान आहे, आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्यांनी अशा प्रकारचे जाहीर वक्तव्य करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, कुणी असतील, परंतु यावेळेस दुर्दैवाने अशा प्रकारचे फतवे निघाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. शेवटी आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जातो आहे. विकास हा सगळ्यांनाच मिळणार आहे. विकासाचे लाभार्थी सगळेच हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे असतील. आणि जे काही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवतील.
साहेब, मोदींना देखील शिव्या देण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. याचा थेट परिणाम दिसेल या निवडणुकीमध्ये.
मोदीजींना, जे मोदीजी आज देशाचं नेतृत्व करतायत, आज आपण 10 वर्षामध्ये केलेली कामं आपण मोदीजींची पाहिलेली आहेत, जी 50-60 वर्ष काँग्रेसला करता आली नाही, जमली नाहीत, पुढे 100 वर्षात देखील जमणार नाहीत.
कल्याण डोंबिवलीचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आज आई लता शिंदे आणि पत्नी वृषाली शिंदे यांनी ओवाळून शुभेच्छा दिल्या. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी किसननगर येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला विकास आणि 2 वर्षात महायुतीच्या सरकारनं केलेले काम याच्या बळावर मुंबईसह MMR मधील सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील. येत्या 4 जून रोजी विरोधकांची तोंड पूर्णपणे बंद होतील असा विश्वास यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. आम्ही आजपर्यंत कायम राजकारणापेक्षा समाजकारणाला प्राधान्य दिले. निवडणुकीची अग्निपरीक्षा आमच्यासाठी नवीन नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत शिंदे हे अगोदरच निवडून आलेत अशा शब्दात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. ठाण्यातील लोकसभा निवडणुकीचं मतदान केल्यानंतर त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. यावेळेला त्यांनी ठाण्यातील मतदारांना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. महिलांनी आज घरातील कामं बाजूला ठेवावीत, सगळ्यांनी मतदानासाठी खाली उतरा, दुसऱ्यांनाही खाली उतरवा आणि नरेश म्हस्के यांना मतदान करा असं लता शिंदे यांनी म्हटलंय. श्रीकांत शिंदे यांच्यासाठी तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार असा प्रश्न लता शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या की डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत, तो अगोदरच निवडून आलाय, त्याच्याबद्दल काय सांगणार? जनता त्याच्यासोबत आहे. श्रीकांत शिंदे भरघोस मतांनी निवडून येत कल्याण लोकसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास लता शिंदे यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील 15 लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे उमेदवार उभे आहेत. ही एकनाथ शिंदे यांची अग्निपरीक्षा आहे का असा प्रश्न लता शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावर लता शिंदे यांनी म्हटलं की लोकसभा निवडणूक अग्निपरीक्षा वगैरे वाटत नाही. आमच्या नसानसात समाजकारण भरलंय, त्यामुळे निवडणुका शिंदे साहेबांसाठी नवीन नाहीत. आम्ही पहिल्यापासून राजकारण करण्यापेक्षा समाजकारण केलंय असं लता शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. खासदार राजन विचारे यांनी आज ठाण्यात आपल्या सहकुटुंब ठाण्यातील सिद्धिविनायक मंदिर, धर्मवीर आनंद दिघे आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे आशीर्वाद घेऊन सरई येथील सेंट जॉन शाळेत जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. त्यावेळेला त्यांच्या असे निदर्शनास आलं की ठाण्यातील बहुतेक मतदान केंद्रांवर सकाळी लवकर बोगस मतदान झालंय. मतदार राजा त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला कळलं की आपल्या नावाचं मतदान दुसऱ्यांनी केलंय. यासाठी आपला मतदानाचा हक्क वाया घालवू नका. आपलं मतदान करण्यासाठी निवडणूक आयोगानं 17 नंबरचा फॉर्म भरून पोस्टल बॅलेटद्वारे टेंडर वोट करून घेण्याची सुविधा दिली आहे. त्यामुळे प्रत्येकानं मतदान करावं असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे यांनी मतदारांना केलंय.
गेली 20 ते 40 वर्ष न चुकता मतदान करणाऱ्या नौपाडा भागातील नागरिकांचं मतदार यादीतून यंदा नाव नसल्यानं त्यांचा संताप झालाय. तिथे उपस्थित असलेल्या BLO यांना विचारलं असता त्यांनी अर्ज क्रमांक 17 भरण्याचं त्यांना सांगितलं. त्यावेळेला त्या अर्जाची मागणी केली असता तो अर्ज आमच्याकडे नाही असं त्यांच्याकडून उत्तर देण्यात आलं. आता आम्ही काय करायचं असं या नागरिकांनी प्रश्न विचारलाय. यापैकी एक नागरिक योगेश प्रसाद असं म्हणाले की मी गेली 30 ते 35 वर्ष सरस्वती शाळेमध्ये मतदान करतोय. गेल्या वर्षी आमची इमारत पडली असताना सुद्धा त्यावेळेला माझं मतदार यादीत नाव आलं, परंतु यंदा यादीमध्ये नाव नाही. आता कसं मतदान करता येईल याचं मार्गदर्शन आम्हाला मिळत नसल्याचं त्यांनी सांगितलं. कोणत्याही पात्र मतदाराचं मतदार यादीत नाव नसल्यास मतदान करता येणार नाही असं निवडणूक आयोगानं यापूर्वीच स्पष्ट केलंय. त्यामुळे मतदार यादीत नाव नसल्यास कोणताही फॉर्म भरून मतदान करता येणार नाही. ठाणे लोकसभा मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून विविध भागात सुरळीतपणे मतदान सुरू झालं. मात्र लोकमान्य नगर या भागात तासभर मतदान यंत्र बंद असल्याची तक्रार नागरिकांनी केली. तसंच अन्य एका भागातही मतदान यंत्र बंद होतं, मात्र ते 15 मिनिटात सुरू करण्यात आलं. त्यातही घोडबंदर भागात अनेक गृहसंकुलातील नागरिक सकाळच्या सत्रात मोठ्या संख्येनं मतदान करण्यासाठी बाहेर असल्याचं सोबत चित्र दिसून आलं. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येणाऱ्या नागरिकाला मतदान करतेवेळी किमान 2 मिनिटांचा अवधी दिला जात होता. त्यामुळे मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा असं चित्र दिसत होतं. घोडबंदर भागातील हिरानंदानी इस्टेट इथे असलेल्या मानपाडा, वाघबीळ, कासारवडवली, ओवळा या भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सकाळच्या सत्रात बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. बोगस मतदान करण्याची आम्हाला गरज नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. कल्याणचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना आई आणि पत्नीनं दिल्या ओवाळून शुभेच्छा आणि प्रत्येकानं मतदान करण्याचं राजन विचारे यांचं मतदारांना आवाहन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेफ, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.